केली त्यांच्या जरा चॅनलवरती. आणि मग त्यांना सांगितलं, ताई म्हणलं लॉंग व्हिडिओ टाका, आडवा काढा, असा करा तसा करा. आणि त्यांचा आवाज एकदम बघताना एकदम मस्त आहे, छान आहे, वाईस पण मस्त आहे, वाईस वर वरतून करतात त्या पण. आणि का तर दुकानामध्ये नाही का त्यांचं म्हणजे आता घराच्या जवळ रोड असल्यामुळं जास्त आवाज येत असतो, त्यामुळे त्या संध्याकाळचं वगैरे बोलून सगळ्या गोष्टी टाकत असतात. रेसिपींचं खूप छान व्हिडिओ आहेत, परंतु सगळे शॉर्टमध्ये गेले. माझ्यासारखंच त्यांच्यामध्ये पण किस्सा घडला. आणि मग त्यांना सांगितलं नाही लॉंगमध्ये टाका, मग त्यांनी लॉंगवरती भर दिला, परंतु शेअरिंग करत नाही ना कुठं, तर त्यांचे तास वाढत नाही, हा विषय होतो. शेअरलिंग करायला लागल्या, परंतु आता त्यांनी नेमकं हॉटेल टाकलं आणि मग आता दगदग इतकी होती की विचारायलाच नको. मग त्यांचा माईक मोबाईलचा खराब झाला खूप महिन्यांपासून. आता जसं त्यांनी दुकान टाकलं तसं तीन चार तीन तीन एक महिने झाले असं त्यांचं माझं बोलणंच नाही झालं. तर मग मला आज खूपच आठवण येत होती, म्हणलं लावावं म्हणलं राव आज ताईंना फोन म्हणलं. तर मग मी त्यांना फोन लावला, म्हणलं अरे त्यांनी उचललाच नाही, मी भाकरी करता करता लावला होता. मग मला म्हणल्या, मग नंतर त्यांचा फोन आला, म्हणाले अरे तुमचं मला दररोज आठवण येते, कारण की का मी स्वयंपाक करता करता त्यांच्या संग बोलायचे, लाईव्ह स्ट्रीम नव्हते घेत ना, तर मी त्यांच्या संग बोलायचे. लाईव्ह स्ट्रीमच्या आधीपासूनची माझी मैत्रीण आहे. तर मग त्यांना मग मी म्हणलं अहो मला खूप आठवण येत होती म्हणलं, तर त्यामुळे लावलं. तर म्हणलं काय झालं तुम्ही आता व्हिडिओ पण टाकत नाही. म्हणलं अहो खूप दगदग होती असं तसं. म्हणलं जाऊन द्या आता काय करणार आहे, म्हणलं मोबाईलला पण तुम्ही नीट करून घ्या. मग छान असं कसं असतं, मग एवढी चांगली बाई, एवढं चांगलं काम करणारी, परंतु आता व्हिडिओ नाही टाकले तर लोकांना, आणि त्यांचे वन केचे सबस्क्रायबर वन के सबस्क्रायबर होऊन गेलेले आहेत. फक्त व्हिडिओ टाकले ना, एक महिनाभर जरी त्यांच्या चॅनलवरती चांगल्या पद्धतीने काम केलं तर चॅनल मॉनिटाईज होईल. परंतु करणारं कोणी काम नाही आणि लय जीव तुटतो, परंतु कोण जाणार कोणाच्या तिथं, कोणाला वेळ नाही आपल्याला <coughs> आपल्याला त्यांच्याकडे जायला वेळ नाही, त्यांना आपल्याकडे जाय येण्यासाठी वेळ नाही आता, त्यामुळे जमतच नाही ह्या गोष्टी, असं होतं. आणि म्हणून इतका जीव तुटतो सगळ्यांच्या बाबतीत. आता तुमचा पण व्हिडिओ बघते ना त्यावेळेस जीव तुटतो, अरे प्रशांत दादा पण एवढे चांगलं त्यांच्याकडे व्हायचं. एकच मिनिट प्रशांत दादा, मी अद्रक घेते तोंडामध्ये, ते खोकला येतं. कुठं कुठं गेलं रे.
आले बरं का प्रशांत दादा, एकच मिनिट. लय खोकला येत होता म्हणून जरा हे खाल्लं. आणि प्रशांत दादा, तुम्ही वाईट स्टुडिओ ॲप जर का तुम्ही वापरत असेल ना, वाईट स्टुडिओमध्ये ॲपमध्ये व्हिडिओ टाकला ना किंवा तुमचं जे लाईव्ह वगैरे आहे ना, तर लाईव्हला थोडंसं ना दोन तीन ऑप्शनमध्ये जरा बंद करून ठेवायचं. दीदी झोप येत आहे. हो प्रशांत दादा, झोपण्याच्या आधी ना जरा थोडंसं वाय टी स्टुडिओचं थोडंसं सांगते तुम्हाला, कारण की नाहीतर काय होईल माहिती आहे का, तुमची जे तुम्ही लाईव्ह वगैरे टाकता किंवा व्हिडिओ जे टाकता ना, तर तुमचे व्हिडिओ कुणी पण चोरू शकतं. तुमचे कटिंग करून स्वतःच्या पण मोबाईलवर म्हणजे स्वतःच्या पण तिकडं टाकू शकतील लोक, तर तुमची मेहनत सगळी वाया घालवतील, असं होईल. तर क्लिप ह्या कट नाही झाल्या पाहिजे, म्हणून हे जे आपलं वाय टी स्टुडिओचं जे ॲप आहे, ठीक आहे, आता हे माझं वाय टी स्टुडिओचं ॲप आहे. एकच मिनिट. बघा, हे जे वाय टी स्टुडिओचं जे ॲप आहे, हे वालं, हे गोलवालं, वाय आणि टी आणि स्टुडिओ, तर इथं गेल्यानंतर इथं खाली खालच्या पट्टीला दोन काय दोनशे पन्नास झाले. ओके, दोन दोन पन्नास झाले. हो बाई, हा की खरंच टायमिंग खूप झाला. प्रशांत दादा, एवढं मी सांगते आणि लगेच बंद करते लाईव्ह स्ट्रीम, ठीक आहे. तर खाली डॅशबोर्ड, कंटेंट.